दरवर्षीप्रमाणे यावर्षी शिंगवे येथे श्रावणी बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक मराठी सण आहे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर बैलपोळ्याचा सण साजरा केला जातो. बैलपोळा सणाचे औचित्य साधून गावातून फेरी मारून भैरवनाथ मंदिरासमोर बैलजोडीची मिरवणूक काढली जाते. बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळ्याच्या दिवशी बैलाच्या अंगावर गेरूचे ठिपके, शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या आणि घुंगरांच्या माळा, नवीन वेसन तसेच गोड पुरणपोळीचा नैवेद्य बैलांना दाखवला जातो. शेतकरी बैलांचा साज शृंगार करतात, बैल सजवतात, त्यांची मिरवणूक काढली जाते. गावातील सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल ताशे वाजवत एकत्र आणल्या जातात. तसेच पूजन करून बैलपोळा सण साजरा करण्यात आला. यावेळी बैलपोळा कार्यक्रमाला गावातील ग्रामस्थ, बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी समीर गोरडे, शिंगवे पारगाव.